नमस्कार मित्रांनो, युतीचं डोक्यातून काढून टाका, महायुतीत आलबेल नाहीत, अजित पवार गटाचे खासदार असे का म्हणाले? काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांना अवघे काही महिने शिल्लक असताना सर्वच पक्षांनी मोर्ची बांधणी सुरू केली आहे. काही ठिकाणी फोडाफाडीचं राजकारण सुद्धा दिसून येत आहे, तर काही ठिकाणी कार्यकर्ते स्वतःहून पक्षाला जय महाराष्ट्र करत आहेत. अशातच भंडाऱ्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते आणि खासदार प्रफुल्ल पटेल यांनी कार्यकर्त्यांना थेट सूचना दिल्या आहेत. युतीचं डोक्यातून काढून टाका असं ते म्हणाले. त्यामुळे महायुतीत सारं काही आलबेल आहे की नाही असा प्रश्न निर्माण झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार प्रफुल्ल पटेल भंडाऱ्यात दौऱ्यावर होते. त्यावेळी त्यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांना कानमंत्र दिला. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जिथे युती होईल तिथंच युती करायच्या असं आमचं धोरण आहे. त्यामुळे युतीचं डोक्यातून काढून टाका असा थेट सूचना त्यांनी कार्यकर्त्यांना दिल्या आहेत. प्रभागात आपल्याकडे सक्षम उमेदवार आहेत, दुसरीकडे तसेच तिसरीकडेही उमेदवार असू शकतात. अशा परिस्थितीत आपल्याला कार्यकर्त्यांना संधी न देणं, त्यांचं मन दुखवणं हे योग्य वाटत नाही. त्यामुळे जिथे सोयीचं वाटत असेल आपण तिथे बघू असं पटेल म्हणाले. सार्वत्रिक निवडणूक आहेत, मताचा विचार असतो, जिथे आपली ताकद आहे तिथे आपण विचार केलाच पाहिजेत असं पटेल यांनी यावेळी स्पष्ट सांगितलं आहे. असं होणार नाही की आमच्या निवडणुकीत दुसरा उमेदवार निवडून आला म्हणून ती जागा सोडायची. आपली ताकद असेल तर आपण लढायचं. प्रत्येक प्रभागात आपला उमेदवार लढेल हा विचार करून प्रत्येकाने कामाला लागलं पाहिजे असं प्रफुल्ल पटेल यावेळेस म्हणाले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.